नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघा पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरस भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न जे मागच्या काही महिन्यात बघा आपण घेतलेले बघा, तर त्यापैकी निवडक असे वन लाईनर प्रश्न आज आपण फास्ट पद्धतीने घेणार आहोत. याचा आपला पा-, पार्ट तिसरा असणार आहे. या अगोदर आपण दोन पार्ट घेतलेले आहेत बघा, त्या, त्यामध्ये जवळपास ऐंशी ते शंभर प्रश्न आपण कव्हर केले होते आणि आजच्या पार्टमध्ये देखील पन्नास प्रश्न आपण वन लाईनरचे कव्हर करणार आहोत. सर्व I am P असणार आहेत, निवडक असे प्रश्न असणार आहेत जे परीक्षेमध्ये विचारले जातील बघा, तर तेच प्रश्न आपण इथे कव्हर करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्याला लाईक देखील करायचा आणि जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. प्रश्न पाहिल्यानंतर आपल्याला कळेलच की किती महत्त्वाचे प्रश्न आहेत. टॉपिक आहे बघा अत्यंत महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न वन लाईनर, याचा भाग असणार आहे तिसरा. प्रश्न पहिलाच आहे बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. अ, भारताचा एकोणनव्वदवा, अ, बुद्धिबळ ग्रँडमास्टर कोण बनलेला आहे? तर रोहित कृष्णा हा भारताचा एकोणनव्वदवा ग-, बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनलेला आहे. अठ्ठ्याऐंशी ग्रँडमास्टर कोण आहे? दिव्या देशमुख, नागपूरचे आहे बघा. दुसरा प्रश्न आहे, राहुल गांधी हे वोटर अधिकार यात्रा कोठून सुरू करणार आहेत? तर राहुल गांधी हे वोटर यात्रा बिहार या राज्यामधून सुरू करणार आहेत. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न आहे बघा, भारतातील सर्वात लांब अंतराची वंदे भारत ट्रेन ही नागपूर ते पुणे या दरम्यान सुरू झाली असून तिचे एकूण अंतर किती किमी आहे? इथे दोन प्रश्न आपले कव्हर होतात बघा. प्रश्न पहिला असणार आहे, भारतातील सर्वात लांब अंतराची वंदे भारत ट्रेन कोणती? तर नागपूर अजनी ते पुणे या दरम्यान बघा भारताची सर्वात लांब वंदे भारत ट्रेन आहे आणि ती नुकतंच सुरू झाली आणि तिचं एकूण अंतर किती किमी आहे? तर बघा आठशे एक्क्याऐंशी किमी एवढं अंतर आहे बघा, आठशे एक्क्याऐंशी. या अगोदर नवी दिल्ली ते वाराणसी ही भारतातील सर्वाधिक लांबीची वंदे भारत ट्रेन होती. आता ती नसून नागपूर ते पुणे या दरम्यान जी काही सुरू झालेली वंदे भारत ट्रेन आहे बघा, तर ती आता भारतातील सर्वात लांब वंदे भारत ट्रेन ठरलेली आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्रातील कितवी वंदे भारत आहे ती? तर बारावी आहे बघा, बारावी. चौथा प्रश्न आहे, भारतातील पहिले स्मार्ट इंटेलिजन्स गाव कोणते आहे? तर सातनवरी नागपूर हे बघा भारतातील पहिले स्मार्ट इंटेलिजन्स गाव ठरलेलं आहे. पाचवा प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचे उद्घाटन कोणाच्या हस्ते पार पडले? तर न्यायमूर्ती भूषण गवई. महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, तर न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते बघा मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचे उद्घाटन हे नुकतंच पार पडलेले आहे. आता न्यायमूर्ती भूषण गवई कोण आहेत? तर सध्याचे ते बघा बावन्नवे मुख्य सरन्यायाधीश आहेत बघा, लक्षात ठेवायचं आहे, बावन्नवे मुख्य सरन्यायाधीश. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर आलोक आराधे आहेत बघा, आलोक आराधे, लक्षात ठेवायचं आहे.
तीन खंडपीठात मुंबई उच्च न्यायालयाला चौथे कोल्हापूर या ठिकाणी तयार होत आहे. सध्या सर्किट बेंचचे उद्घाटन झालेलं आहे, परंतु चौथे खंडपीठ हे कोल्हापूर असणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. नागपूर, छत्रपती संभाजीनगर, पणजी आणि चौथं असणार आहे कोल्हापूर. सर्वाधिक खंडपीठ असणारे उच्च न्यायालय कोणते? तर मुंबई उच्च न्यायालय. हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा बारावा प्रश्न आहे, सॉरी सहावा प्रश्न आहे, बारावा स्लिनेक्स युद्ध सराव दोन हजार पंचवीस कोणत्या दोन देशादरम्यान सुरू झालेला आहे? तर प्रश्नातच उत्तर आहे बघा स्ली. तर स्ली स्ली नावाने बघा श्रीलंका. तर भारत आणि श्रीलंका या दोन देशांदरम्यान बघा बारावा स्लिनेक्स युद्ध सराव हा नुकतंच सुरू झालेला आहे. याचं आयोजन बघा कोलंबो कोलंबो श्रीलंका या ठिकाणी करण्यात आलेले आहे. सातवा प्रश्न आहे, नुकतंच निधन झालेले ला गणेशन हे कोणत्या राज्याचे राज्यपाल होते? तर नुकतंच निधन झालेले ला गणेशन हे नागालँड या राज्याचे राज्यपाल होते. आता नागालँड या राज्यपालाचा बघे राज्यपालाचा अतिरिक्त कार्यभार हा अजय कुमार भल्ला यांच्यावर सोपवण्यात आलेला बघा. अजय कुमार भल्ला ते सध्या नागालँड राज्याचे अतिरिक्त राज्यपाल म्हणून कार्यभार सांभाळत आहेत. आठवा प्रश्न आहे, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कितवा स्वतंत्र दिवस हा साजरा करण्यात आला? तर पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस, लक्षात ठेवायचं आहे, एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस हा साजरा करण्यात आला. भारत स्वतंत्र केव्हा झाला? तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी, लक्षात ठेवायचं आहे. आणि यंदा आपण एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस साजरा केलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बघा जो काय आपण एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस साजरा केला, तर या दोन हजार पंचवीसच्या स्वातंत्र्य दिवसाची थीम कोणती आहे? तर नवीन भारत ही या वर्षाची थीम आहे. दहावा प्रश्न आहे, वाय the constitution matters या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड, लक्षात ठेवायचं डी वाय चंद्रचूड हे या वाय the constitution matters या पुस्तकाचे लेखक आहेत. आता हे न्यायमूर्ती धनंजय चंद चंद्रचूड हे कितवे मुख्य सरन्यायाधीश होते? तर बघा पन्नासावे होते, लक्षात ठेवायचं आहे. अकरावा प्रश्न आहे, शोले चित्रपट प्रदर्शित होऊन किती वर्ष पूर्ण झाले? तर शोले चित्रपट प्रदर्शित होऊन पन्नास वर्ष पूर्ण झालेले बघा, पन्नास वर्ष, लक्षात ठेवायचं आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार सॉरी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याहत्तर साली तो प्रदर्शित झाला होता, त्याला आता पन्नास वर्ष पूर्ण झालेले आहेत. बारा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुदर्शन चक्र मिशनची घोषणा केव्हा केली? तर पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुदर्शन चक्र मिशनची घोषणा केली आहे. तेरावा प्रश्न आहे, भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोने पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कितवा स्थापना दिवस साजरा केला? तर छप्पन्नावा, लक्षात ठेवायचा आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोने पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी छप्पन्नावा स्थापना दिवस साजरा केलेला आहे. व्ही नारायणन सध्या इस्रोचे अध्यक्ष आहेत. चौदावा प्रश्न आहे, Khelo India water sport festival दोन हजार पंचवीसचे आयोजन हे कोठे करण्यात येत आहे? तर दाल सरोवर, श्रीनगर, जम्मू आणि काश्मीर या ठिकाणी बघा Khelo India water sports festival दोन हजार पंचवीसचे आयोजन हे करण्यात येत आहे. प्रथमच आवृत्ती असणार बघा, प्रथम आवृत्ती दाल सरोवर श्रीनगर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. पुढचा पंधरा प्रश्न आहे, दोन हजार तीस रोजी होणारी राष्ट्रकुल खेळ स्पर्धा भारतात कोणत्या शहरात आयोजित करण्यात येणार आहे? तर दोन हजार तीस रोजी राष्ट्रकुल खेळ स्पर्धा ही भारतात अहमदाबाद या शहरात बघा आयोजित करण्यात येणार आहे. जर ऑलिम्पिक स्पर्धा जर आपल्या भारतात झाल्या बघा दोन हजार छत्तीस साली, तर त्या देखील अहमदाबाद या ठिकाणी होणार आहेत बघा, जर झाल्या तर. सध्या प्रयत्न सुरू आहेत बघा दोन हजार छत्तीसमध्ये भारतात ऑलिम्पिक होण्याच्या, आणि त्या जर झाल्या तर त्या अहमदाबाद या ठिकाणी होणार आहेत. बारा प्रश्न आहे, Khelo India water sport festival दोन हजार पंचवीसचे शुभंकर कोणते आहे? तर हिमालयन किंगफिशर. लक्षात ठेवायचं, हिमालयन किंगफिशर हे पहिल्या Khelo India water sport festival जे काही श्रीनगर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले बघा, तर त्याचे शुभंकर असणार आहे हिमालयन किंगफिशर. तेरावा प्रश्न आहे, जेकब बेथेल हे कोणत्या संघाचे सर्वात तरुण कर्णधार ठरले? तर इंग्लंड या संघाचे सर्वात तरुण कर्णधार ठरलेले आहेत जेकब बेथेल. चौदावा प्रश्न आहे, नुकतंच निधन झालेले क्रिकेट खेळाशी संबंधित बॉब सिम्पसन हे कोणत्या देशाचे होते? तर ऑस्ट्रेलिया या देशाचे होते बॉब सिम्पसन, ज्यांचे नुकतंच निधन झालेले आणि ते क्रिकेट या खेळाशी संबंधित होते. पंधरा प्रश्न आहे, उपराष्ट्रपती पदासाठी एन डी एकडून कोणाला उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे? तर महत्त्वाचा प्रश्न आहे, जे काही महाराष्ट्राचे एकविसावे राज्यपाल आहेत बघा सी पी राधाकृष्णन, तर सी पी राधाकृष्णन यांची उपराष्ट्रपती पदासाठी एन डी एकडून उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. कोणाच्या जागेवर ही जी काही निवडणूक होत आहे? तर बघा जगदीप धनखड यांनी काही दिवसांपूर्वी बघा राजीनामा दिला होता आणि ती जागा आता रिक्त झाली होती. त्या जागेवर आता सी पी राधाकृष्णन यांची बघा एन डी एकडून उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे उपराष्ट्रपती पदासाठी. पुढचा सोळावा प्रश्न आहे, तिसऱ्या प्रो गोविंदा लीग दोन हजार पंचवीसचा विजेता कोण ठरलेला आहे? तर नागपूर निंजास हा बघा तिसऱ्या प्रो गोविंदा लीग दोन हजार पंचवीसचा विजेता ठरलेला आहे. स्पॉन्सर कोण होतं बघा या स्पर्धेचं? तर रॅपिडो. लक्षात ठेवायचं, रॅपिडो हे स्पॉन्सर होते आणि ब्रँड अँबॅसेडर होते क्रिस गेल. सतरावा प्रश्न आहे, नरेंद्र मोदी यांनी सलग कितव्यांदा स्वातंत्र्य दिनी लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवला? तर नरेंद्र मोदी यांनी सलग बाराव्यांदा बघा लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवलेला आहे बघा. महत्त्वाचा प्रश्न आहे, हा देखील विचारला जाऊ शकतो. सर्वाधिक वेळा पंडित जवाहरलाल नेहरू यांनी फडकवलेला आहे, किती वेळा? तर सतरा वेळा. त्यानंतर इंदिरा गांधी आणि नंतर नरेंद्र मोदी हे तिसरे ठरलेले आहेत नरेंद्र मोदी.
सर्वाधिक काळ पंतप्रधानपद भूषवणारे दुसरे ठरलेले आहेत. दोन्ही लक्षात ठेवायचं आहे. अठरावा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सायबर गुन्ह्यांना प्रतिकार करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कोणती प्रणाली राबवली आहे? तर गरुड दृष्टी ही महाराष्ट्र शासनाने बघा महाराष्ट्रात सायबर गुन्ह्यांचा प्रतिकार करण्यासाठी प्रणाली राबवली आहे. एकोणीसावा प्रश्न आहे, भारतात सर्वात पहिले कोणत्या राज्यात आंतरराष्ट्रीय सीमेवर अँटी ड्रोन प्रणालीचा वापर सुरू केलेला आहे? तर पंजाब. पंजाब राज्यात बघा आंतरराष्ट्रीय सीमेवर अँटी ड्रोन प्रणालीचा वापर हा सुरू केलेला आहे आणि अशी घटना भारतातील प्रथमच घडलेली आहे. विसावा प्रश्न, नुकतेच ऑपरेशन अलर्ट कोणामार्फत राबवण्यात आले होते? तर सीमा सुरक्षा बल एस एस बी. तर एस एस बी यांच्यामार्फत ऑपरेशन अलर्ट हे राबवण्यात आले होते. एकविसावा प्रश्न आहे, मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार पंचवीसचे आयोजन आणि मुख्य ठिकाण कोणते आहे? तर मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार पंचवीसचे आयोजन हे जयपूर, राजस्थान या ठिकाणी करण्यात येणार आहे. बावीसावा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील किती पोलीस अधिकाऱ्यांना राष्ट्रपती पदक जाहीर करण्यात आले? तर एकोणपन्नास अधिकाऱ्यांना बघा महाराष्ट्रातील राष्ट्रपती पदक हे जाहीर करण्यात आलेले आहे. तेविसावा प्रश्न आहे, महाराष्ट्रात एकूण वंदे भारत एक्सप्रेसची संख्या किती झाली आहे? तर बारा एकूण संख्या झालेली आहे आणि बारावी कोणती आहे? तर बघा नागपूर अजनी ते पुणे या दरम्यान बारावी वंदे भारत एक्सप्रेस ही नुकतंच सुरू झालेली आहे. हिचं एकूण किलोमीटर आहे बघा आठशे एक्क्याऐंशी एवढं, जी भारतातील सर्वात लांबीची वंदे भारत ट्रेन देखील ठरलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिली जागतिक बाजारपेठ ही कोठे स्थापन केली जाणार आहे? वाढवण पालघर या ठिकाणी देशातील पहिली जागतिक बाजारपेठ ही स्थापन केली जाणार आहे. पंचवीसावा प्रश्न आहे, सैनिकांसाठी सिंदूर महारक्तदान यात्रा उपक्रम कोणत्या पक्षाने राबवला? तर शिवसेना शिंदे गट यांनी बघा सैनिकांसाठी सिंदूर महारक्तदान यात्रा उपक्रम हा राबवलेला आहे. सव्वीसावा प्रश्न आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण हा पुतळा कोठे उभारण्यात येत आहे? तर मोशी बोराडेवाडी पुणे या ठिकाणी बघा छत्रपती संभाजी महाराजांचा स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण हा पुतळा उभारण्यात येत असून हा जगातील सर्वात उंच पुतळा असणार आहे छत्रपती संभाजी महाराजांचा. सत्तावीसावा प्रश्न आहे, वर्क फॉर विकसित भारत हे पोर्टल कोणत्या आयोगाने सुरू केलेले आहे? तर नीती आयोगाने वर्क फॉर विकसित भारत हे पोर्टल सुरू केलेले आहे. नीती आयोग, नीती आयोगाचे उपाध्यक्ष आहेत सुमन बेरी, नीती आयोगाचे अध्यक्ष आहेत नरेंद्र मोदी. नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? पंतप्रधान असतात. अठ्ठावीसावा प्रश्न आहे, जी पी बिर्ला मेमोरियल पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणाचा प्रदान करण्यात आला? तर इस्रोचे सध्याचे अध्यक्ष व्ही नारायणन यांना जी पी बिर्ला मेमोरियल पुरस्कार दोन हजार पंचवीस हा प्रदान करण्यात आलेला आहे. एकोणतीसावा प्रश्न आहे, चीन कोणत्या नदीवर जगातील सर्वात मोठे जलविद्युत धरण बांधत आहे? तर यारलुंग झांगबो या नदीवर चीन हा जगातील सर्वात मोठे जलविद्युत धरण बांधत आहे.
तिसावा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये राष्ट्रगीतानंतर कोणते गीत वाजवणे बंधनकारक करण्यात आलेले आहे? तर महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये राष्ट्रगीतानंतर जय जय महाराष्ट्र माझा हे जे काही महाराष्ट्राचे राज्यगीत आहे बघा, तर ते गीत वाजवणे आता बंधनकारक करण्यात आलेले आहे. महत्त्वाचा प्रश्न बघा, हा देखील विचारला जाऊ शकतो, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. गायक कोण आहे? शाहीर साबळे आहेत. गीतकार कोण आहेत? राजा बडे आहेत. एकतीसावा प्रश्न आहे, भारतात पहिल्यांदाच कोणत्या नावाच्या कासवावर लॅप्रोस्कोपिक शस्त्रक्रिया ही करण्यात आलेली आहे? तर जो काही श्री नावाचे कासव होते बघा, श्री नावाचे कासव ही मादी आहे बघा, आणि या श्री नावाच्या कासवावर लॅप्रोस्कोपिक शस्त्रक्रिया नुकतंच करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न, बत्तीसावा तटरक्षक दलासाठी भारतातील पहिल्या स्वदेशी हॉवरक्राफ्टचे बांधकाम कोठे करण्यात आले? तर गोवा शिपयार्ड या ठिकाणी तटरक्षक दलासाठी भारतातील पहिल्या स्वदेशी हॉवरक्राफ्टचे बांधकाम हे करण्यात आलेले आहे. तेहतीसावा महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, I C C hall of फेममध्ये समाविष्ट झालेला अकरावा भारतीय क्रिकेटपटू कोण ठरलेला आहे? तर एम एस धोनी हा I C C hall of फेममध्ये समाविष्ट झालेला अकरावा भारतीय क्रिकेटपटू ठरलेला आहे. पुढचा चौतीसावा प्रश्न, युएफा फुटबॉल लीग दोन हजार पंचवीसचा विजेता संघ कोणता ठरला आहे? तर पोर्तुगाल हा युएफा फुटबॉल लीग दोन हजार पंचवीसचा विजेता संघ ठरलेला आहे. पस्तीसावा प्रश्न आहे, मातृभूमी साहित्य पुरस्कार दोन हजार चोवीस हा कोणास प्रदान करण्यात आला? तर प्रतिभा रे यांना मातृभूमी साहित्य पुरस्कार दोन हजार चोवीस हा प्रदान करण्यात आलेला आहे. छत्तीसावा प्रश्न आहे, मालदीवची मालदीवचे टुरिझम ॲम्बेसेडरपदी कोणाची नियुक्ती किंवा मालदीवच्या टुरिझम ॲम्बेसेडर कोण बनलेले आहे? तर कॅटरीना कैफ हा मालदीवच्या टुरिझम ॲम्बेसेडर बनलेले आहेत. सदतीसावा प्रश्न आहे, शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिन कोणत्या दिवशी साजरा केला जाणार? तर बावीस जुलैला आता शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिवस हा साजरा केला जाणार आहे. सदतीसावा प्रश्न आहे, भारताचं पहिलं अंडरवॉटर म्युझियम हे कोणत्या राज्यात स्थापन करण्यात येणार आहे? तर महाराष्ट्र या ठिकाणी भारताचं पहिलं अंडरवॉटर म्युझियम हे स्थापन करण्यात येणार आहे. अडतीसावा प्रश्न आहे, भारताचं पहिलं आंतरराष्ट्रीय कृषी हॅकेथॉन कोठे स्थापन करण्यात आले? तर पुणे या ठिकाणी भारताचे पहिले आंतरराष्ट्रीय कृषी हॅकेथॉन हे स्थापन करण्यात आले आहे. एकोणचाळीसावा प्रश्न आहे, भारताची बिबट्याची राजधानी म्हणून कोणते शहर घोषित करण्यात आले? तर बंगळुरू हे शहर भारताची बिबट्याची राजधानी म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. चाळीसावा प्रश्न आहे, जून दोन हजार पंचवीसमध्ये रशियाचा दोस्तोवस्की स्टार पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर जावेद अख्तर यांना जून दोन हजार पंचवीसमध्ये रशियाचा दोस्तोवस्की स्टार पुरस्कार हा प्रदान करण्यात आला आहे. एक्केचाळीसावा प्रश्न आहे, टायगर टायगर क्लॉ दोन हजार पंचवीस सैन्य सराव कोणत्या दोन देशादरम्यान पार पडला? तर भारत आणि अमेरिका या दोन देशादरम्यान टायगर क्लॉ दोन हजार पंचवीस हा सैन्य सराव पार पडला आहे.
बेचाळीसावा प्रश्न आहे, T T twenty Mumbai league दोन हजार पंचवीसचा विजेता संघ कोणता ठरलेला आहे? तर मराठा रॉयल्स हा संघ बघा टी ट्वेंटी मुंबई लीग दोन हजार पंचवीसचा विजेता संघ ठरलेला आहे. त्रेचाळीसावा प्रश्न, इंटरपोलने जागतिक सायबर गुन्हेगारीविरुद्ध कोणते अभियान राबवले? तर ऑपरेशन सिक्युअर हा हे बघा इंटरपोलने जागतिक सायबर गुन्हेगारीविरुद्ध ऑपरेशन राबवलेले कोणी? तर इंटरपोलने. चौवेचाळीसावा प्रश्न आहे, जी सेवन शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोणत्या ठिकाणी पार पडली? तर कॅनानास्किस या ठिकाणी बघा, जे काही कॅनडा या ठिकाणी जे शहर आहे बघा, तर या ठिकाणी जी सेवन शिखर परिषद दोन हजार पंचवीस ही पार पडलेली आहे. पुढचा पंचेचाळीसावा प्रश्न आहे, लोकार्नो फिल्म फेस्टिवल दोन हजार पंचवीसमध्ये मानद बिबट्या पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? तर अलेक्झांडर पेन हे जे काही अमेरिकन आहेत बघा, तर यांना लोकार्मो लोकार्नो फिल्म फेस्टिवल दोन हजार पंचवीसमध्ये मानद बिबट्या लेपर्ड पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आलेले आहे अलेक्झांडर पेन यांना. पुढचा शेहेचाळीसावा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्राच्या आमसभेच्या म्हणजेच यू एन जी एच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? तर ॲनालेना बेअरबॉक यांची संयुक्त राष्ट्राच्या आमसभेच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. सत्तेचाळीसावा प्रश्न आहे, महाराष्ट्राने डी पी एस वेटलँडला फ्लेमिंगो संवर्धन राखीव म्हणून घोषित केले असून ते कोठे आहे? तर नवी मुंबई या ठिकाणी आहे बघा D P S wetland flamingo संवर्धन जे नुकतंच राखीव म्हणून घोषित करण्यात आलेले आहे आणि ते नवी मुंबई या ठिकाणी आहे. अठ्ठेचाळीसावा प्रश्न आहे, कोणत्या शहरात चौदा एप्रिल हा दिवस बाबासाहेब आंबेडकरांच्या सन्मानार्थ डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे? तर न्यूयॉर्क या शहरामध्ये चौदा एप्रिल हा दिवस बाबासाहेब आंबेडकरांच्या सन्मानार्थ डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर दिन म्हणून साजरा केला जाणार आहे. एकोणपन्नासावा प्रश्न आहे, अनुसूचित जाती समुदायाचं वर्गी उपवर्गीकरण करणारं देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर तेलंगणा हे अनुसूचित जाती समुदायाचं उपवर्गीकरण करणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. पस्तीसावा सॉरी पन्नासावा आणि शेवटचा प्रश्न आहे, चौतीसावा सरस्वती सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणास प्रदान करण्यात आला? तर साधू भद्रेश दास यांना चौतीसावा सरस्वती सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस हा नुकतंच प्रदान करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे महत्त्वाचे पन्नास प्रश्न जे भाग तीनमध्ये आपण कव्हर केलेले, जे आतापर्यंत जेवढे काही चालू करण्याचे प्रश्न आहेत बघा, तर ते आपण वन लाईनरमध्ये कव्हर करत आहोत. जवळपास आपण आपले दीडशे प्रश्न झालेले आहेत. अडीचशे ते तीनशे प्रश्न झाल्यानंतर आपण एक महत्त्वाचा जो काही व्हिडिओ असणार आहे बघा जम्बो, तर तो आपण कव्हर करणार आहोत. त्या अगोदर असे महत्त्वाचे पार्ट आपण कव्हर करणार आहोत. त्यानंतर शेवटचा जो काही महत्त्वाचा व्हिडिओ असेल यामध्ये सर्व पार्ट एकत्र करून आपण जम्बो व्हिडिओ या ठिकाणी अपलोड करणार आहोत आणि तो आपण टेलिग्रामवर देखील त्याचे पी डी एफ आपण उपलब्ध करून देणार आहोत. सध्या व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कारण याचा फायदा येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच होणार आहे. सर्व I am P प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. या अगोदर भाग एक आणि भाग दोन हे दोन्ही भाग आपण पाहावेत, तसंच हा तिसरा देखील भाग आपण पाहावा. भेटूया पुढच्या वेळेमध्ये. धन्यवाद.